गेल्या बऱ्याच दिवसात आपण बघितलात, ही सत्ता एक हाती एका विशिष्ट माणसांकडे होती, परंतु बँकेच्या संपूर्ण भ्रष्टाचारात, या भ्रष्टाचाराचा संपूर्ण जो दोष लागलेला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं लोक त्यांच्याबरोबर राहिलेले नाही. त्यांना आत्ता निश्चितपणे माहिती झालंय की आपण हारतोय, आपण हारतोय आणि म्हणून त्यांना 24 पण उमेदवार मिळालेले नाहीत. नगराध्यक्षाचं तर नाहीच नाही. नगराध्यक्षाचा उमेदवार तुम्ही धरलात तर या ठिकाणी कधीही चेहरा 10-12 वर्षात दिसला नाही. 10-12 वर्षात कोणाला दिसला आता तर सांगा. आता तो त्यांनी उपरा उमेदवार असा म्हणायला हरकत नाही. तो उपरा उमेदवार होऊन उपयोग काय? इथे तर विकास कामं जी आहेत या विकास कामाला कुठे तोडच नाही आणि विकास कामाच्या दृष्टीनं ही नगरपालिका वन साईड निवडून येण्याचा चिन्ह आजही मी सांगू इच्छितो. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नगरपालिकेचे 4.5 कोटी रुपये हे शिशिर धारकरने एका आदल्या दिवशी काढले, दुसऱ्या दिवशी बँक गेली. ते 4.5 कोटी रुपये पाणी पुरवठ्याचे पाण्याचे पैसे, हे पाण्याचे पैसे बँकेत गेल्यामुळं पाण्याची संपूर्ण पाणी संपूर्ण ह्या शहरासाठी कमतरता भासली. याचं कारण एकमेव शिशिर धारकर आहेत. आणि ही जर बँक गेली नसती तर ते 4.5 कोटी त्यावेळची, आज त्याला 15 वर्ष होत आहेत, 4.5 कोटीचे पैसे किती झाले असते? 4.5 कोटीत ही स्कीम संपूर्ण मार्गावर लागली असती. परंतु हे पैसेच खाण्याचं काम त्यांनी केला. आणि आता ते जर आरोप करत असतील काय भ्रष्टाचाराचा, आता भ्रष्टाचाराचा आरोप काय करणार? परवाच वसुलीसाठी सुद्धा पेपरला तुम्ही वाचला असाल ना, तर ते पेपर आहेत माझ्याकडे आपण जपून ठेवलेले. तर हे पेपर आता त्याची वसुली ही शिशिर धारकरनी भरावी आणि लोकांचे पैसे द्यावे, नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याचे पैसे द्यावेत. हा भ्रष्टाचार करायचा होता आणि ह्या शहरातले जवळजवळ 40 लोक मृत्युमुखी पडले. याचं कारण एकमेव कारण जर असेल तर शिशिर धारकर आहेत. शिशिर धारकरांनी हे ह्या पेन्शनरांचे पैसे, गोरगरिबांचे पैसे, जमिनीचे पैसे, इतर सर्व पैसे, हे पैसे गुंडाळले आणि ह्या शहराला भकास करून टाकलं, बँकेला भकास करून टाकलं. बँक संपूर्ण रसातळाला पाठवली. ज्या बँकेची 75 वर्षाची पुण्याई होती, त्या 75 वर्षाच्या पुण्याईला तिलांजली लावली. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सर्व या पेण शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी हे समजून चाललं पाहिजे की ह्या लोकांच्या आता खरं म्हणजे लोकांच्या समोर तोंड कसं दाखवावं ह्यांनी. लोकांचे पैसे द्या आणि नंतर लोकांपुढे मतं मागायला जा. आज तुम्हाला लोकांपुढे जाता कसं येतोय? काही लोकांनी तर यांच्या तोंडाला काळं फासलं पाहिजे. यांना इथं उभं करण्यात कारण नाही.